पालघरमध्ये मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने आज मराठी पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. समाजाचा आरसा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पत्रकारितेचा सन्मान करणाऱ्या या कार्यक्रमाला पत्रकार, पदाधिकारी आणि मान्यवरांची मोठी उपस्थिती लाभली. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद पालघर जिल्ह्याच्या वतीने आयोजित या कार्यक्रमाचे उद्घाटन पालघर जिल्हा माहिती कार्यालयाचे माहिती अधिकारी राहुल भालेराव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मराठी पत्रकार परिषदेचे मार्गदर्शक नीरज राऊत, हर्षद पाटील, पालघर जिल्हा अध्यक्ष विजय खरत, कार्याध्यक्ष मंगेश तावडे, खजिनदार रुपेश मोकाशी, सचिव सुमित पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यंदाचा दिवंगत पत्रकार दिनेश यादव स्मृती आदर्श पत्रकारिता पुरस्कार नवराष्ट्र वृत्तपत्राचे पालघर जिल्हा प्रतिनिधी आणि मराठी पत्रकार परिषदेचे उपाध्यक्ष नाझीम खतीब यांना प्रदान करण्यात आला. निर्भीड, वस्तुनिष्ठ आणि सामाजिक भान जपणाऱ्या त्यांच्या पत्रकारितेची दखल घेत हा सन्मान त्यांना देण्यात आला. कार्यक्रमात मार्गदर्शन करताना नीरज राऊत यांनी आधुनिक पत्रकारितेतील बदल, डिजिटल माध्यमांचा वाढता प्रभाव आणि पत्रकारांची सामाजिक जबाबदारी यावर सखोल भाष्य केले. नव्या पत्रकारांनी सामान्यांच्या समस्या मांडणारी शोध पत्रकारिता करावी, प्रशासनाच्या त्रुटींवर पाठपुरावा करताना सकारात्मक कामांचीही दखल घ्यावी, असे आवाहन त्यांनी केले. माहिती अधिकारी राहुल भालेराव यांनी पत्रकार कल्याण निधी, पेन्शन योजना, अधिस्वीकृती, वृत्तपत्रांचा खप व वितरण याबाबत सविस्तर माहिती दिली. जोखमीच्या परिस्थितीतही सत्य आणि अचूक बातमी लोकांपर्यंत पोहोचवणाऱ्या पत्रकारांचे त्यांनी विशेष कौतुक केले. दरम्यान यावेळी अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या विविध उपक्रमांचा आढावा घेत डिजिटल मीडिया, यूट्यूब चॅनल आणि वेबसाईटच्या माध्यमातून परिषद पत्रकारांच्या पाठीशी ठामपणे उभी असल्याचे हर्षद पाटील यांनी स्पष्ट केले. या कार्यक्रमात नव्याने दाखल झालेल्या पत्रकारांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. पालघर जिल्ह्यातील तब्बल अडुसष्ट पत्रकारांनी पत्र परिषद सदस्यत्वासाठी नोंदणी केली असून पत्रकारितेच्या सशक्त भविष्यासाठी हे सकारात्मक पाऊल मानले जात आहे.